गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरामध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. एकीकडे पावसाचा जोर असताना दुसरीकडे हवा देखील प्रचंड वेगाने वाहते आहे. त्यामुळे ठाणे शहरामध्ये कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना होऊ नये यासाठी अतिधोकादायक इमारतींचा आढावा घेण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक बैठक झाली. पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीसाठी अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांनी आपल्या घरं रिकामीत करावीत असं आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांनी केले आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोणतीही दुर्घटना होऊ नये, जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून आवश्यक ती काळजी घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिधोकादायक इमारतींमध्ये राहणारे नागरिक जर स्वतः जबाबदारी घेण्यास तयारी असेल, त्यांनी दुरुस्ती करून त्याची छायाचित्र संबंधित प्रभाग समितीमध्ये सादर करावी असे आदेश देखील महानगरपालिका आयुक्तांनी दिले आहेत. महापालिका क्षेत्रामध्ये शहाण्णव अतिधोकादायक इमारती होत्या, त्यापैकी सत्तेचाळीस इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत. एकोणतीस इमारतींचं तळमजला बांधकाम कायम ठेवून वरचे मजले पाडण्यात आले आहेत. सुमारे वीस इमारती अजूनही काही प्रमाणात व्याप्त आहेत अशी माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. नागरिकांनी स्वतःचे जीव धोक्यात घालू नये. पावसाळ्याच्या कालावधी उर्वरित कालावधीसाठी त्यांनी अतिधोकादायक इमारतीमधील रहिवाशांनी आपली घरं ताबडतोब रिकामी करावी असं आवाहन देखील आयुक्तांनी केलं आहे. याच पार्श्वभूमीवर नौपाड्यातील साठ वर्ष जुन्या इमारतीची गॅलरी काल कोसळण्याची घटना घडली आहे. ही इमारत सी दोन बी प्रवर्गातील होती, म्हणजेच ती धोकादायक नव्हती. तरीही तडे गेल्यामुळे इमारत धोकादायक बनल्याने इमारतीचा पाणीपुरवठा आणि विद्युत पुरवठा खंडित करून इमारत रिकामी करण्यात आली होती अशी माहिती ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.